हॅलो गायज, PJ रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण अळूच्या वड्या बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी अळूची पानं घेतलेली आहेत, लसूण, कोथिंबीर, जिरं, खोबरं, मिरच्या घेतलेल्या आहेत. आता सुरुवातीला आपण वाटण बनवून घेऊयात. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये सुरुवातीला खोबरं आणि जिरं टाकत आहे. ते आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेत आहे. त्यानंतर त्यामध्ये लगेच आपल्याला लसूण, कोथिंबीर आणि मिरच्या टाकून वाटण करून घ्यायचं आहे. कोथिंबीर जरा जास्त घ्यायची, जेणेकरून वडीला छान अशी चव येते. आता हे सगळं वाटण मी करून घेतलेलं आहे. आता लगेच इथे मी परात घेतलेली आहे. परातीमध्ये मी 2 वाटी बेसनचं पीठ घेत आहे, चाळून घेतलेलं आहे ऑलरेडी मी. आणि त्या पिठामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे 1 चमचाभर आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि हातावर ओवा क्रश करून टाकायचा आहे, चोळून टाकायचा आहे ओवा, जेणेकरून वडीला छान अशी चव येते. आता ह्यामध्ये लगेच आपल्याला वाटण केलेलं टाकायचं आहे. सगळं वाटण टाकायचं. जर तुम्हाला अजून तिखट हवं असेल तर तुम्ही मिरच्याचं प्रमाण वाढवू शकता, कमी हवं असेल तर मिरच्याचं प्रमाण कमी करा. आता हे सगळं एकजीव करून घेत आहे मी आणि लगेच त्यामध्ये पाणी टाकून सैलसर असं बॅटर करून घेत आहे. जास्त पातळ पण नाही करायचं आणि जास्त घट्ट पण नाही, मीडियम ठेवायचं, जेणेकरून वड्याच्या पानावर छान असं लागलं जातं पीठ. आता लगेच अळूचं पान घ्यायचं आहे आपल्याला. पान उलटं करायचं आणि त्यावर पीठ लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पीठ लावून मी ते फोल्ड करून घेत आहे, रोल करून. आणि एकीकडे मी चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे, जेणेकरून उकडल्यानंतर वडी काढताना चिटकू नये चाळणीला खाली, त्यासाठी. अशाच प्रकारे दुसरी पण मी वडी करून घेत आहे. पीठ लावायचं आणि लगेच रोल करून घ्यायचं. हलक्या हाताने सगळं करायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे सर्व अशा मी वड्यासने पीठ लावून घेत आहे.
हे बघा ह्या पद्धतीने. आता मी गॅसवर सुरुवातीला पाणी उकळायला ठेवलं होतं पातेल्यामध्ये. आता त्यावर आपण ती चाळण ठेवायची आहे आणि झाकण लावायचं आणि अर्धा तास असं शिजवून द्यायचं. अर्धा तासानंतर मी बघा चेक केलेलं आहे, हाताला चिटकते का नाही. चिटकत नाही समजायचं की आपली वडी शिजलेली आहे. त्यानंतर गार झाल्यानंतर मी लगेच कट करून घेतली आणि कढईमध्ये फ्राय करून घेतली. तेलामध्ये डीप फ्राय करून घेत आहे मी. तुम्ही शॅलो फ्रायसुद्धा करून घेऊ शकता. अशा ब्राऊन होईपर्यंत सगळ्या वड्या मी तळून घेतल्या आणि अशा प्रकारे आपली आळूवडी कुरकुरीत अशी तयार आहे खाण्यासाठी. मस्तपैकी दुपारच्या वेळेसाठी पण मस्त लागते. नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीने. अजिबात नरड्यात खवखवणार नाही वडी. ह्या पद्धतीने नक्की करून पहा. आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.